अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, ते अतिउच्च कोटीची सेवा जर म्हटली तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करणं. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की ताई संकल्पयुक्त सेवा कशा कराव्यात, काय कराव्यात, आणि आपण जर समजा वेळ काळ साध्य होत नसेल काही कारणास्तव, ज्या प्रकारे व्यंकटेश स्तोत्र आपण करत असतो त्या प्रकारेच काही कारणास्तव मला 14 दिवसांमध्ये जर पारायण शक्य नाही झाले तर मी कोणत्या पद्धतीने पारायण करू शकते दुर्गा सप्तशतीचे, किंवा 14 दिवसांमध्ये 14च पाठ करावे का किंवा 14 पारायण करावे का, जे अनुष्ठान किंवा पारायण बोलतो आपण ते करावे का, की त्या व्यतिरिक्त मी दुसऱ्या पद्धतीने करू शकते. जर तुमची इच्छा असेल की मला 14 पारायण जे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे करायचे असतील तर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे, नक्कीच मी तुम्हाला ती पण शेअर करते. आणि आपली gupta navratri जी आहे ती येणार आहे आता, त्यामुळे गुप्त नवरात्रीमध्ये देखील आपण या सेवा करू शकतो. तुमची काही मनोकामना असेल, कुलदेवीला तुमचं जाणं होत नाही तर घरच्या घरी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ जे असतात ते आपण देवी आईच्या चरणी अर्पण करू शकता, दुर्गा मातेच्या चरणी आपण अर्पण करू शकतात. तर gupta navratri कधी येईल, काय येईल, त्याची सेवा काय, तो मी दुसरा व्हिडिओ बनेल. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला सांगणार आहे की संकल्पयुक्त सेवा आपण दुर्गा सप्तशती पाठ जे असतात किंवा पारायण कशा पद्धतीने करू शकतो. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी कोणता मुहूर्त वगैरे लागतो का किंवा काही क्षण लागतो का. बघा, कुलदेवीची सेवा करत असताना आपल्याला कधीही आपण करू शकतो, कुठलाही दिवस तुम्ही निवडा, त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकतात. तुम्हाला केंद्रातून सेवा देण्यात आलेल्या आहेत, बऱ्याच महिलांना देण्यात येतात की 14 दिवसांमध्ये 14 पाठ पूर्ण करा. पण काही कारणास्तव आपल्याला आता जॉबला असतील तर त्यांना जमत नाही दररोजच्या दररोज पाठ करायला. बघा, आता संकल्पयुक्त सेवा आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ जर तुम्हाला सांगितलेले असतील तर ते कसे करावे. जर तुम्हाला पाठ मांडणी करता येईल, एक पाठ मांडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा वगैरे करायची आहे तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. असं काही आवश्यक नाही की पाठ मांडणी आपण करावीच, पण तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच तुम्ही पाठ मांडावा. पाठ मांडत असताना खाली स्वस्तिक काढावी, हळदी कुंकू टाका, नंतर चौरंग किंवा पाट घ्या, त्यावरती सभोवताली रांगोळी काढा. लाल वस्त्र किंवा हिरवं वस्त्र असेल तर देवीला हिरवा कलर चांगला असतो म्हणून हिरवं वस्त्र टाका. कलश पूजा करायची एका बाजूला, गणपतीची स्थापना करायची, गणपती बाप्पांची साधी आपण जी पूजा मांडणी करतो त्या प्रकारे. कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती टाक असेल तो तिथे ठेवावा. आणि नंतर आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथ सुद्धा, हा जो ग्रंथ असतो हा देखील पाटावरती आपण ठेवावा. या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची. जी देवीची कुलदेवीची मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल तर पुसून घ्यावा स्वच्छ आणि तिथे ठेवा, हळदी कुंकू वाहा. जर टाक असेल किंवा मूर्ती असेल तर अभिषेक करा, श्री सूक्त एक वेळा म्हणून किंवा नवार्ण मंत्र एक वेळा म्हणावा. त्यानंतर तुम्ही पुसून ठेवावी, नंतर हळदी कुंकू व्हावं कुलदेवीला आणि आपण संकल्प करावा. आता संकल्प करत असताना संकल्प कसा करावा तो मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, पण संकल्प आपण करावा सकाळी. संकल्प करत असताना तुम्हाला किती पाठ करायचे ते तुम्ही सांगावं. तुम्ही जर 14 दिवसांमध्ये 14 पाठ करत आहेत ते देखील तुम्हाला संकल्पामध्ये म्हणायचं आहे.
किंवा तसं जमत नसेल तर यथाशक्ती म्हणजेच काय, तुम्हाला जमेल त्या वेळी तुम्ही पाठ करणार, त्या दिवशी तुम्ही पाठ करणार आहेत असं सांगावं. म्हणजेच देवी आईला तुम्हाला 14 पारायण मी यथाशक्ती तुमचे करणार आहे असं सांगावं. तुमचं कारण काय आहे, म्हणजेच तुम्हाला काही अडचण असेल, लग्न जमत नाहीये, संतती होत नाहीये, आर्थिक प्रॉब्लेम असेल, तुम्हाला बळ पाहिजे असेल तुमच्या मुलांसाठी, तुमच्या घरामध्ये वादविवाद असतील, अशा काही गोष्टी असतील तर यासाठी तुम्हाला बळ हवं आहे. तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचं, तुमचं आईचं सामर्थ्य तुमच्या पाठीशी हवं आहे, तर नक्कीच तुम्ही ही सेवा करावी आणि संकल्पामध्ये या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. तुमचं नाव, गोत्राचं नाव घ्यावं, मी एक स्वामी सेवेकरी आहे हे देखील आपल्याला संकल्पामध्ये म्हणावं आणि संकल्प आपण सोडावा. त्यानंतर आपल्याला आता दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे तुम्हाला बाजूला टाकेल मी, तर या ग्रंथामध्ये 13 अध्याय देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, 13 अध्याय आणि काही आपले जे मंत्र स्तोत्र दिलेले असतात किंवा सूक्त दिलेले आहेत ते आपण कवच दिलेले आहेत ते आपण वाचन करावे का? तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपण वाचन करतो तेव्हा संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करत असणार, बघा काही कामासाठी संकल्पयुक्त सेवा तुम्ही 14 पारायण तुम्हाला करायचे आहेत, तुम्ही 14 दिवसात 14 करा, अन्यथा मी दुसरी पद्धत सांगणार आहे पुढे चालून, तर त्या पद्धतीने करा. पण मात्र तुम्हाला सांगेल, जेव्हा काही कामासाठी तुम्ही संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती पाठ करत आहात तेव्हा तुम्हाला जेवढे मंत्र स्तोत्र मी तुम्हाला इथे देईल तेवढे म्हणायचेच आहेत, हे लक्षात घ्या. देव्या कवच असू द्या, तंत्रोक्त सूक्त असू द्या, जे काही स्तोत्र आहेत, अर्गला स्तोत्र असू द्या, सगळे स्तोत्र म्हणजे सांगायला गेलं तर पूर्ण जो ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ संपूर्ण तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायचा आहे. ठीक आहे, पहिल्या पानापासून, पहिल्या स्तोत्रापासून तर शेवटच्या क्षमा प्रार्थनापर्यंत, हे लक्षात घ्या. यापर्यंत तुम्हाला एका बैठकीत वाचन करायचं आहे. ही झाली पहिली वाचनाची गोष्ट. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आता ग्रंथामध्ये जे आपण केंद्रामधून आणतो तिथे दिलेलं आहे श्री swami samarth या मंत्राची एक जपमाळ करायची, कारण गुरूंचा आशीर्वादाशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही, म्हणून श्री swami samarth या मंत्राचा एक माळ जप करावा. त्यानंतर आपले जेव्हा 13 अध्याय पूर्ण होतात तेव्हा 13 अध्यायानंतर आपण देवी आईचा जय जयकार घ्यायचा आहे. नवार्णव मंत्र नंतर येतो. नवार्णव मंत्र सुद्धा आपण केव्हा म्हणावा ते सुद्धा तिथे दिलेलं आहे ग्रंथामध्ये. त्या नाही पण सांगितलं तरी तुम्हाला तिथे ग्रंथात माहिती मिळून जाईल. नवार्णव मंत्राची एक माळ जप घ्यायचा, आधी घेतला तरी चालेल आपण वाचन करायच्या आधी, किंवा मग वाचन संपल्यानंतर 13 अध्याय झाल्यानंतर करू शकता. पण 13 अध्याय पठण केल्यानंतर तुम्हाला देवी आईचा जय जयकार घ्यायचा आहे. जेव्हा पण तुम्ही वाचन करत असणार, कारण आपण केंद्रांमध्ये देवी आईचा जय जयकार घेतो त्याच पद्धतीने तुम्हाला जय जयकार घ्यायचा आहे. आता जय जयकार हा 3 वेळा घ्यावा. डोक्यावर पदर घ्यायला विसरू नका. जेव्हा पण तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ, आता ते नियमांमध्ये सांगते मी तुम्हाला, पण जय जयकार जेव्हा पण तुम्ही करत असणार तेव्हा आपल्याला डोक्यावर पदर घ्यायचा आहे. साडी असेल आपण परिधान केलेली, साडीचा पदर जो असतो तो आपल्याला डोक्यावरती घ्यायचा आहे आणि नंतर जय जयकार करायचंय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. या पद्धतीने तुम्हाला जय जयकार हा 3 वेळा घ्यायचा आहे. 13 अध्याय पठण केल्यानंतर तुम्हाला 3 वेळा जय जयकार घ्यायचा आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना देखील आपल्याला म्हणायची आहे. कारण का पदर का घ्यायचा? कारण बघा आपल्या घरातील सासू सासरे असू द्या, जेठ असू द्या, जे मोठे लोक असतात त्यांचा आपण आदर करायचे आधी. बघा जुने लोक पदर घेतल्याशिवाय जायचे नाही किंवा तोंड सुद्धा असं झाकायचे. तर काय त्यांची एक रिस्पेक्ट असते, आदर असतो. त्या प्रकारेच आपल्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा आदर ठेवायचा. आपण डोक्यावर पदर घेऊन मग आपण जे जयकार करायचा असतो. ठीक आहे. तर ग्रंथ वाचन करत असताना देखील पदर घेता येईल तर घ्यायचाच आहे. ओढणी असू द्या, भलेही तुमची साडी असू द्या, हे लक्षात घ्या. या पद्धतीने तुम्हाला वाचन पूर्ण करायचं आहे. क्षमा प्रार्थना नक्कीच तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण दुर्गा सप्तशती पाठ आपण करत असतो तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र हे एक वेळा म्हणावं, हे लक्षात घ्या. वाचन करायचंच आहे, हे तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जाईल. सिद्ध कुंजिका स्तोत्रम हे एक वेळा म्हणावं. त्यानंतर क्षमा प्रार्थना म्हटली तरी चालेल, कारण आपले उच्चार जे असतात थोडे मागे इकडे तिकडे होतात, म्हणून आपण क्षमा प्रार्थना नंतर म्हणावी. या पद्धतीने तुम्हाला वाचन कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, हे झालं वाचनाच्या बाबतीत. आता तुम्हाला सांगेल की आपण उपवास करावा का? आता 14 दिवस जर तुम्ही करत असणार तर 14 दिवस उपवास करावा तर नाही. आता नियम कोणते असतात, म्हणजे आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो त्या दिवसांमध्ये आपल्याला उपवास नाही केला तरी चालेल. सात्विक जेवण तुम्ही घ्यायचं आहे. अगदी कांदा लसूणचं आहे का ताई वर्ज्य का? तर नाही, कांदा लसूण काही वर्ज्य करायचा नाही, फक्त सात्विक भोजन घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वर्ज्य करायचं काय, जर 14 दिवसांमध्ये 14 पाठ तुम्ही करत असणार तर ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. दुसरंच म्हणजे मांसाहार कडकडीत वर्ज्य करावं लागेल. तुम्ही नाही तर तुमच्या घरामध्ये मांसाहार 14 दिवस होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे. आता खाली झोपता आलं, खाली झोपायचं की गादीवर झोपायचं असा काही नियम आहे तर त्याला काही तसा नियम नाही. तुम्हाला शक्य झालं तर चांगली गोष्ट आहे. जिथे तुम्ही पाट मांडणार आहात किंवा देवघर जिथे तुम्ही वाचन करणार आहात, पाट मांडावा असं काही नाही. शक्य झालं तर मांडणी करा, नाही झालं तर देवघरासमोर तुम्ही पारायण अगदी केले 14 तरीही चालेल. दररोज तुम्ही ग्रंथ काढा, ग्रंथाची पूजा करा आणि वाचन सुरुवात करावी, या पद्धतीने करू शकता. ठीक आहे. आणि नंतर ग्रंथ आपण जागेवर ठेवून द्यावा, या पद्धतीने पण करू शकता. तर तुम्ही देवघर जिथे असेल तिथे सुद्धा झोपू शकतात. अगदी साधा आपलं जे अंथरूण असेल ते अंथरूण घ्यावं, स्वच्छ करून घ्यावं अंथरूण आपलं, म्हणजेच आपलं रोज वापरायचं नसावं अशा पद्धतीने ते अंथरूण स्वच्छ करून मग त्या अंथरुणावर आपण झोपावं, या पद्धतीने करू शकतात. तुमच्या बघा तुमची इच्छा, शेवटी तुमचा भाव जेवढा असेल तेवढं तुम्ही तो नियम पाळू शकता. ठीक आहे, या पद्धतीने करा. आता त्यानंतर दुसरे नियम, कांदा लसूणचं मी तुम्हाला जसं सांगितलं, कांदा लसूण नाही वर्ज्य केला तरी चालेल. 14 दिवसांसाठी हे नियम पाळावे. परान्न वर्ज्य करावं, कोणाची निंदा नालस्ती करू नये, शिवीगाळ करावी नये, कोणाशी खोटं बोलू नये, या गोष्टी कराव्या. आणि आपलं फक्त देवी आईचं स्मरण आपल्या मनात राहू द्यावा. अखंड दीप वगैरे लावा का पाठ मांडला तुम्ही अखंड दीप तुम्हाला लावायचा आहे लावावा, नसेल लावताला जोपर्यंत तुम्ही वाचन करत आहे तोपर्यंत तुम्ही दिवा प्रज्वलित करावा. तुपाचा दिवा झाला तर तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करा असं मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, या पद्धतीने वाचन करावं. वाचन करायला बसत असताना कपाळी आधी हळदी कुंकू आपण लावावं, दररोजची सवय. दुसरं म्हणजे साडी जर परिधान करता आली तर साडी परिधान करा, नाही झालं तर ड्रेस तुम्ही घालत असणार म्हणजे तुमचा रोजचा असेल तर ड्रेस तुम्ही परिधान करा. मात्र डोक्यावर पदर घेता आला तर नक्कीच घ्यावा. नंतर पुढचं म्हणजे काचेच्या बांगड्या, हातामध्ये काचेच्या बांगड्या अवश्य असाव्या. काचेच्या बांगड्या मुली असोत किंवा महिला असोत त्यांनी काचेच्या बांगड्या आपल्या हातात परिधान करायच्या जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करत असणार तेव्हा. ठीक आहे, ही गोष्ट करा आवर्जून. आणि जे पुरुष मंडळी असतील त्यांनी सोहळं घालावं, ते जर पाठ करत असतील. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती, मुलगा मुलगी, पुरुष महिला, म्हातारा म्हातारी सगळे काही असेल, विधवा असतील त्यांनी सगळे पाठ करू शकतात. त्यानंतर तुम्ही पाठ केल्यानंतर देवी आईला आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा खडी साखर असू द्या, काहीतरी गोडाचा नैवेद्य तुम्ही दररोज दाखवू शकतात, खिरीचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तुम्ही जे जेवण करणार आहात ते जेवणाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर या पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. दररोज दाखवला तर अतिउत्तम, म्हणजे 14 दिवसांसाठी. आता 14 दिवसांमध्ये 14 पाठ करायला तुम्हाला जमत नाही, काही कारणास्तव जमत नाही ताई, तर मला 14 दिवस एक ताई माझ्याकडे आल्या होत्या आता मागे, तर नणंदच्या मैत्रीण माझ्या, त्या बोलल्या की मला 14 पारायण सांगितलेले आहेत केंद्रामधून, पण मला 14 दिवस सुट्ट्या घ्यायला जमत नाही कारण ते नोकरीला होत्या म्हणून, तर मी कसं करू मला कळत नाही. तुम्हाला सांगा, तुम्ही संकल्प करा पहिल्या दिवशी, ज्या दिवशी सुरुवात करणार असणार त्या दिवशी पहिला पाठ होऊन जाईल तुमचा. आता तुम्ही कधी करावे बघा, मंगळवार दर महिन्याला बघा दुर्गाष्टमी येत असते आणि पौर्णिमा येत असते. ठीक आहे, मंगळवार, शुक्रवार, दुर्गा अष्टमी आणि पौर्णिमा एका महिन्यांमध्ये किती येतात जर म्हटलं तर 4 मंगळवार येतात, 4 शुक्रवार येतात, दुर्गा अष्टमी एक येऊन जाते आणि पौर्णिमा एक येऊन जाते. मग किती झाले तुमचे 10. तर एका महिन्याला तुम्ही 10 पारायण जरी झाले तुमचे तरी चालतील, बाकीचे उरलेले पुढच्या महिन्यात. म्हणजे या पद्धतीने ज्या दिवशी मंगळवार आहे पहिल्या दिवशी तुम्ही मंगळवारी सुरुवात केली, मंगळवारी पहिलं पारायण होईल. त्यानंतर संकल्प आपण केला पहिल्या दिवशी अशा पद्धतीने पारायण करा जसं मी सांगितलं. नंतर दुसरं पारायण तुमचं शुक्रवारी होईल, तिसरं पारायण तुमचं परत मंगळवारी येईल, चौथं पारायण परत शुक्रवारी येईल. अशा पद्धतीने तुम्ही पारायण 14 पारायण तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. मात्र तुम्ही संकल्प केलाय, तुम्ही पारायण करत आहात तर तुम्ही मांसाहार करायचा नाही हे लक्षात घ्या.
ज्या दिवशी आपल्या घरामध्ये पारायण आहे, मंगळवार आहे, ज्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहात त्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. हे जे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. परान्न वर्ज्य करायचंय. परान्न तर घेऊच नका पूर्ण होतात तोपर्यंत. जो कोणी सेवा करत आहे, संकल्प करून सेवा करत आहे त्यांनी. आता बाकीच्या लोकांनी 14 पाठ तुमचे एका महिन्यात होता की 2 महिन्यात, म्हणजे किती महिन्यात होता ते माहिती नाही मला. तर तेवढे दिवस आपण जो करत असेल सेवा त्यांनी मांसाहार टाळावा. बाकीच्या लोकांनी खाल्लं तर चालेल, पण बाकीच्या लोकांना सुद्धा ज्या दिवशी पाठ तुमच्या घरात आहे तो तुम्ही मंगळवारी करा किंवा शुक्रवारी करा, पौर्णिमेला करा किंवा दुर्गाष्टमीला करा, त्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ब्रह्मचर्य पालन करायचं आहे त्या व्यक्तीने. ठीक आहे, हे नियम तुम्हाला लागू होतील. तर या पद्धतीने सुद्धा तुम्हाला वेळ नाहीये, काही कारणास्तव 14 दिवसांमध्ये 14 पारायण तुम्ही करू शकत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, पारायण करत असताना काळवस्त्र परिधान करू नका. जे छोटे छोटे नियम असतात ना ते आपल्याला माहिती असतात बघा. कुठलेही शुभ कार्य असू द्या किंवा कुठलीही चांगली पूजा आपण करत असतो, देवीची असू द्या, कुठल्याही देवतांची, तेव्हा काळवस्त्र परिधान करत नाही. तर असे थोडेसे नियम आपल्याला पाळायचे आहेत. मात्र वाचन पद्धती जी मी तुम्हाला सांगितली 14 दिवसांची कशी करत असतो त्या पद्धतीने करा. आता पाठ मांडणी करावी का बघा, मंगळवारी तुम्ही जर पाठ करत असणार तर त्या दिवशी तुम्ही पाठ मांडा. ठीक आहे, मंगळवारच्या दिवशी नंतर तुम्ही पाठ उचलून घ्या. पूजा वगैरे झाली की संध्याकाळनंतर पाठ उचलून घ्या. तुम्हाला ड्युटीवर जायचं असेल किंवा मग बुधवारच्या दिवशी सकाळी उठून पाठ उचलून ठेवून द्या तरी देखील चालेल. अशा पद्धतीने करा. नंतर शुक्रवारी परत तुम्ही पाठ मांडू शकतात किंवा तुम्हाला पाठ मांडायचा नाहीये किंवा जमत नाहीये, देवघरासमोर बसून तुम्ही पूजा करू शकतात. म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करू शकतात. तेलाचा दिवा प्रज्वलित करा, तुपाचा दिवा प्रज्वलित करा, ग्रंथाची पूजा करावी आणि आपण ज्या पद्धतीने वाचन पद्धत सांगितली त्या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही सेवा, कुलदेवीची सेवा ही करू शकतात. आता 14 पाठ केल्यानंतर आपल्याला चंडी याग केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असते, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगेल 14 पाठ आपण एका वर्षामध्ये एकदा तरी 14 पाठ करावे. एका वर्षामध्ये तरी 14 पाठ सांगते मी तुम्हाला, एका वर्षात 14 पाठ नक्कीच करा. आणि तुमचे काही काम होत नाही, कुलदेवीचा कृपा आशीर्वाद कुठे मिळाला ना तुम्हाला, तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. म्हणून कुलदेवीची सेवा आपल्याला करायचीच आहे. आधी आपल्या आई वडिलांची सेवा करायची, नंतर आपले स्वामी सुद्धा सांगतात मग माझी सेवा करा. म्हणून तुम्हाला सांगेल कुलदेवीची सेवा ज्या घरांमध्ये होत असते त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण केलं त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. भूत पिशाच बाधा, कुठलीही बाहेरील बाधा असू द्या, वास्तुदोष असू द्या, लग्न जमत नाही, प्रत्येक गोष्टीला जर तुम्हाला पाहिजे असेल तर ही सेवा केल्याने प्रत्येक प्रश्न तुमचा मिटत असतो, जात असतो. तर या प्रकारे करावं. नंतर आता आपण बघा 14 पाठ झाल्यानंतर उद्यापन वगैरे करायचं असतं का ताई? बऱ्याच लोकांना प्रश्न येतो बघा.
उद्यापन करण्यासाठी तुमची इच्छा त्या प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. 14 पाठ झाल्यानंतर 14व्या जो पाठ तुमचा शेवटचा राहील त्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी तुम्ही पूर्णाचा नैवेद्य करा. आई भगवतीला, आपल्या कुलस्वामिनीला पूर्णाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सुवासने जर सांगता आल्या, एक सुवासनी असू द्या, 5 असू द्या, 7 असू द्या, 11 असू द्या, कितीही सुवासनींना तुम्ही जेवायला सांगू शकतात. नाही जेवायला त्यांना खिरीचा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. त्यांची ओटी आपण भरू शकतात. ओटी कोणत्याही पद्धतीने भरा, खणा नारळाची भरा, साडीने भरा, अगदी नारळ किंवा आपले तांदूळचे दाणे, एक सुपारी, एक रुपया दक्षिणा या पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकतात. हळदी कुंकू त्यांना देऊन या पद्धतीने पूजा करू शकतात. या पद्धतीने तुम्ही उद्यापन जे असतं ते करू शकतात या पाठांचं. त्यामुळे एवढं मोठं काही म्हणजे हे नाही की उद्यापन कसं करावं, काय करावं, तुमची इच्छा ज्या पद्धतीने तुम्ही फक्त सुवासनी बोलवावे, आपण हळदी कुंकू का देत नाहीत त्यांना, ते तुम्ही देऊ शकतात किंवा गोड दूध करून त्यांना प्यायला द्या. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन या जे आपलं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायणाचं करू शकतात. नाहीतर मग पूर्णाचा नैवेद्य तुम्हाला बनवता आला तर पूर्णाचा नैवेद्य बनवून तुम्ही सुवासिनींना जेवण सांगू शकतात. या पद्धतीने करा. मंदिरात जावं, कुलदेवीचं मंदिर जवळ असेल तर तिथे आराधना करावी. देवी आईला सांगावं की मी तुमची अशी अशी सेवा केली, काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करा. त्यांच्याजवळ क्षमा मागावी, त्यांच्या चरणी आपण सेवा अर्पण करा, तुमचं दुःख त्यांना सांगावं. या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करू शकता. चला मग तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. सांगितलेली माहिती देते कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.